नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. डहाणू तालुक्यातील आदिवासी बहुल मौजे सुखटआंबा येथे जल जीवन मिशन अंतर्गत उभारण्यात आलेल्या पाणी पुरवठा योजनेतील गंभीर त्रुटींमुळे शिरसोनपाडा येथील उंच पाणी साठवण टाकीचा टॉप स्लॅब लगत असलेला लँडिंग स्लॅब कोसळून दोन शाळकरी मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या घटनेमुळे संपूर्ण तालुक्यात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला होता. घटनेनंतर करण्यात आलेल्या स्ट्रक्चर ऑडिटमध्ये योजनेतील तिन्ही पाणी साठवण टाक्या धोकादायक असल्याचे स्पष्ट झाले. त्यानुसार पुन्हा कार्यकारी अधिकारी मनोज रांडे यांनी तीन जुलै दोन हजार पंचवीसला कंत्राटदाराला संबंधित टाक्या पाडण्याचे आदेश दिले. पुढे डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये पाटीलपाडा, जुनूनपाडा आणि शिरसोनपाडा येथील तिन्ही टाक्या पूर्णपणे पाडण्यात आल्या. सध्या संबंधित ठिकाणी नवीन उंच पाणी साठवण टाक्यांचे काम सुरू असून मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत सुखटआंबा योजनेतून पाणी पुरवठा सुरू करण्याचे नियोजन असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. दरम्यान पावसाळी अधिवेशनात डहाणूचे आमदार विनोद निकोले यांनी या दुर्घटनेचा मुद्दा विधानसभेत उपस्थित केला. जल जीवन मिशनमधील निकृष्ट काम आणि त्यातून झालेल्या दोन मुलींच्या मृत्यूबाबत त्यांनी शासनाचे लक्ष वेधले. या प्रश्नावर उत्तर देताना पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी जबाबदारी निश्चित करत पाणीपुरवठा उपअभियंता बी के शिंदे आणि कार्यकारी अभियंता आर आर पांधे यांचे निलंबन केल्याची घोषणा केली. या कारवाईमुळे दोषींवर शासकीय पातळीवर जबाबदारी निश्चित करण्यात आल्याचे संकेत मिळाले असून भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी कामाच्या दर्जांवर कठोर नियंत्रण ठेवले जाईल असा विश्वास शासनाकडून व्यक्त करण्यात आला आहे. तथापि दोन निष्पाप जीव गेल्यानंतरच ही कारवाई झाली. ही बाब वेदनादायक असून विकास कामांमध्ये गुणवत्ता, सुरक्षितता आणि जबाबदारी यांना सर्वोच्च प्राधान्य देण्याची गरज असल्याचे मत नागरिकांकडून व्यक्त होत आहे.